तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
शेतकऱ्यांसाठी चोंडी धरणाचे पाणी मोठा दिलासा. चोंडी धरणातून सोडण्यात येणारे पाणी कवठळ परिसरातील सुमारे 500 हेक्टर जमिनीसाठी उपयुक्त ठरणार आहे. यामुळे या भागातील शेती ओलिताखाली येणार असून शेतकऱ्यांचे उत्पादनही वाढणार आहे. शेतकरी मोठ्या संख्येने सभेला उपस्थित राहून या निर्णयाचे स्वागत करताना दिसले. पाण्यासाठी स्पष्ट अटी आणि नियम. सभेमध्ये पाणी वाटपाच्या अटी आणि नियम यावर विशेष चर्चा करण्यात आली. सरपंच आणि उपसरपंचांनी शेतकऱ्यांना पाणी वितरण प्रक्रियेची सविस्तर माहिती दिली. धरणातून पाणी वाटप करताना प्रत्येक शेतकऱ्याला समान वाटा मिळावा यासाठी प्रशासनाची विशेष काळजी घेतली जाणार आहे. कवठळ परिसरातील शेतीला नवी दिशा. कवठळ हा खारपणपट्ट्यातील भाग असल्याने येथील शेतीसाठी पाण्याची व्यवस्था हा कायमच मोठा प्रश्न होता. चोंडी धरणाच्या पाण्यामुळे या भागातील शेतीला नवा आश मिळणार आहे. यावर्षीपासून सुरू होणाऱ्या या व्यवस्थेमुळे शेतकरी सुजलाम सुफलाम होण्याची अपेक्षा व्यक्त करत आहेत. आनंदाचे वातावरण. धरणातून पाणी सोडण्याच्या निर्णयामुळे कवठळ, कुंभारखेड आणि पेसोडा येथील शेतकऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. दीर्घकाळापासून योग्य पाणी वाटपाची मागणी करणाऱ्या शेतकऱ्यांना या निर्णयाने मोठा दिलासा मिळाला आहे. शेतीला पाणी मिळाल्यास उत्पादनात वाढ होऊन शेतकऱ्यांच्या उत्पन्नात सुधारणा होईल, अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. शेतीसाठी नव्या संधींचा आरंभ. या निर्णयामुळे कवठळ परिसरातील शेतीला नवसंजीवनी मिळणार आहे. पाणी वाटपाचे नियोजन योग्य रीतीने राबवले गेले तर या भागातील शेती उत्पादन शक्तीत लक्षणीय वाढ होईल. शेतकऱ्यांनीही यासाठी पाण्याचा जबाबदारीने वापर करावा, असे आवाहन करण्यात आले आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.